City News, वसा जनसेवेचा.
ऑनलाईन शॉपिंगचा धोका लक्षात घेऊन आणि महिला उद्योजिकांच्या पंखात बळ भरण्यासाठी येथील रेणुका मंगल कार्यालयामध्ये अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन आयोजित करण्यात आले. या संमेलनात एका छताखाली गृहोपयोगी सर्व साहित्य विविध जिल्ह्यातून उपलब्ध करण्यात आले असून येथे लावण्यात आलेल्या स्टॉलला भेट देण्याचं आवाहनही आयोजकांनी केलं आहे. सहकार विद्या मंदिराच्या अध्यक्ष कोमलताई झवर यांच्या हस्ते अखिल भारतीय मारवाडी संमेलनाचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी सपना अग्रवाल, वर्षा जैन, डॉक्टर वसुंधरा गायकवाड, हेमा बोथरा, सरला अग्रवाल, डॉक्टर छाया महाजन, प्रणिता लाहोटी, कल्पना मुंदडा, राधिका अग्रवाल, अस्मिता अग्रवाल, ममता झवर, मोनिका खंडेलवाल, किरण चिरानिया, शीतल मावतवाल, श्रेया डालमिया, किरण वर्मा आदींची प्रमुख उपस्थिती होती. अखिल भारतीय महिला मारवाडी संघटनेनं पहिल्याच वर्षी हे संमेलन आयोजित केलं आहे. या संमेलनात संभाजीनगर, खंडवा, सिल्लोड, खामगाव, जळगाव, भुसावळ अशा अनेक जिल्ह्यातील गृहोपयोगी विविध वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले आहेत. अलीकडे ऑनलाईन खरेदीकडे लोकांचा कल वाढला असून आपल्याच गावातील व्यावसायिकांचे नुकसान होत आहे. महिला उद्योजकांच्या पंखांना उभारी मिळावी आणि यातून महिला सशक्तीकरण व्हावे या उद्देशानं हा उपक्रम राबवत असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. दरम्यान कोमलताई झवर यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं असून महिला आणि नागरिकांनी रेणुका मंगल कार्यालयातील या संमेलनाला भेट द्यावी असं आवाहन केलंय.
जय गजानन, जय श्री श्याम. आज के ऑनलाइन शॉपिंग को देखते हुए महिला शक्ति और महिला बिजनेस को बढ़ावा देने के उद्देश्य से हमने आज की एग्जीबिशन रखी है. नारी शक्ति का विकास हो और सबका साथ सबका विकास. ये पहला ही साल हमने शुरुआत की, आज पहले ही बार है और जैसे रिस्पांस देख के ऐसा लगता है कि अब हर साल रहेगा ये एग्जीबिशन. बहुत अच्छा रिस्पांस मिला है हमको. काफ़ी बाहर गाँव से, संभाजी नगर, खंडवा, जलगांव, खामगांव, सिल्लोड, भुसावल, बहुत जगह से स्टॉल्स आए और बहुत अच्छे अच्छे स्टॉल्स है सारे.
उद्देश्य क्या है, क्या है?
इसका उद्देश्य ऐसा है कि सभी जो ऑनलाइन शॉपिंग को न देखते हुए सभी अपने अपने वालों से शॉपिंग करे, बढ़ावा दे उसको और महिला बिजनेस को बढ़ावा मिले. इससे एक ही छत के नीचे सभी को सब चीज़ मिल जाए.
आज रेणुका मंगल कार्यालय में बुल्ढाना में अखिल भारतीय मारवाड़ी संगठना ने जो एग्जीबिशन रखा है, उसको मेरी ढेर सारी शुभकामनाएं. सब स्टॉल मैंने विजिट किए, काफ़ी अच्छा उन्होंने रखा है. उसमें साड़ियाँ हैं, भगवान के बागे है, ज्वेलरीज है, कुछ खाने का भी ये है, फन फेयर है. तो आप लोग सभी विजिट कीजिए, बहुत अच्छे से उन्होंने मैनेज किया है और जिन्होंने भी वो स्टॉल लगाया है तो उनको यही है कि उनकी जितनी भी इन्वेस्टमेंट है उनको डबल उसका इनकम हो. यही मैं उन सभी को शुभकामनाएं देती हूँ. नमस्ते.
रोल.
नमस्कार, मी डॉक्टर वसुंधरा पृथ्वीराज गायकवाड. अखिल भारतीय महिला संघटनेने आज बुलढाणा येथे खूप छान एक्झिबिशन लावलेलं आहे. त्याच्यामध्ये क्लोदेस, फुटवेअर्स आणि डिझायनर ज्वेलरीज वगैरे याचं खूप छान कलेक्शन आहे. सर्व महिलांनी इथे आवर्जून भेट द्यावी आणि खूप छान शॉपिंग. त्यानंतर सगळ्याच ठिकाणवरनं इथे जे काही लोक आलेले आहेत, सगळ्यांसाठी शॉपिंग खूप छान रिझनेबलमध्ये आहे. सगळ्यांनी याचा एन्जॉय करावा आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
मी मोनिका राठी अकोल्यावरून इथे वुमन्स फेस्ट एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावण्यासाठी आलेली आहे आणि हा एक्झिबिशन खूप चांगल्या पद्धतीने अरेंज केलेला आहे आणि इथे सगळे दूरदूरांनी बाहेरगावांनी लोक आलेले आहे. आणि मला असं वाटते की हे जे ऑनलाईन शॉपिंगचा जे फेस्ट सुरू आहे ते नको असायला पाहिजे, कारण जे घरगुती आणि शॉपिंगमध्ये करत आहे त्यांना काहीतरी रिस्पॉन्स भेटायला पाहिजे. त्यासाठी हा जे वुमन्स फेस्ट सुरू केलेला आहे ते खूपच चांगला आहे आणि दरवर्षी असं करायला पाहिजे असं मला वाटते.
City News Buldana.